नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज ना मी अर्धा किलो चिकन दम बिर्याणी बनवली आणि तेही शेगडीवरती. इतकी छान झाली होती. बघा, तुम्ही बघू शकताय किती अगदी भात म्हणजे एकदम सुटसुटीत झालं आहे आणि स्पायसी खूप छान झाली होती. तर चला स्टार्ट करूया. तर इथे आपण शेगडी चांगली पेटवून घेतलेली आहे. पेटल्यानंतर त्याच्यावरतीच मी तांदूळ शिजायला टाकलं, त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं, नंतर त्यामध्ये खडे मसाले टाकले. खडे मसाल्यामध्ये लवंग, मिरं, दालचिनी, तमालपत्र, चक्रीफूल आणि मसाला वेलची घातली. नंतर थोडंसं वरून एक चमचा तेल टाकलं. सुरुवातीला मी कांदा तळून घेतला. कांदा तळल्यानंतर साईडला करून त्याच तेलामध्ये दोन मोठे उभे कांदे चिरून ते थोडंसं कांदा भाजून घेतला. मग यात पण थोडे खडे मसाले टाकले. मसाले वेलची, लवंग, मिरे, दालचिनी आणि तमालपत्र टाकलं. चांगलं कांद्याबरोबर परतून घेतलं. परतल्यानंतर ना मग त्याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो, तुमच्याकडे छोटे असतील तर दोन टाका, तर मी बारीक लांबडा चिरून तो पण टाकला. आलं लसणाची पेस्ट टाकली आणि हे चांगलं व्यवस्थित कांदा आणि टोमॅटोबरोबर भाजून घेतलं. मग त्याच्यामध्ये हळदपूड टाकली, मिरची पावडर टाकली आणि हा आपण टाकलेला आहे सुहाना चिकन मसाला. हे सगळे मसाले परत तेलात सगळे परतल्यानंतर ना जे चिकन आपण मुरत ठेवलं होतं ते टाकलं. तर चिकन मुरत ठेवण्यासाठी मी चिकनला आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, हळद, मीठ, मिरची पावडर आणि दही असं टाकून एक तासभर मुरत ठेवलेलं. आता ते आपण मसाल्यामध्ये टाकल्यानंतर ना चांगलं हलवून घेतलं, झाकण ठेवलं आणि आता आपण हे शेगडीवरती शिजायला ठेवणार आहोत. तर बघा चांगलं पाणी आटलेलं आहे. पाणी आटल्यानंतर ना मी त्याच्यामध्ये आता शिजण्यासाठी गरम पाणी करून टाकलं आणि झाकण ठेवून शिजायला ठेवलं. आता शिजलेलं आहे. मी परत आता इथे गॅसवर शिफ्ट केलं. गॅसवर शिफ्ट केल्यानंतर ना परत त्याच्यामध्ये मी कोथिंबीर आणि पुदिना चिरून टाकला आणि मग तो पण थोडा वेळ एक पाच मिनटं शिजू दिलं, म्हणजे चांगला फ्लेवर त्याच्यामध्ये उतरला. आता बघा एक दहा मिनटं झालेली आहेत. आता चांगलं तयार झालं आहे. आता आपण याचे लेअर लावणार आहोत त्याच्यावरती. आता मी त्यासाठी पातेलं खाली घेतलेलं आहे. भात पण आपला बघा किती शिजून छान असा सुटसुटीत झालेला आहे. मी शिजवून पाणी काढलेलं नाही आहे, तर डायरेक्ट असा शिजवून घेतलेला आहे. तर तो पूर्ण असं चिकनवरती पसरवून घेतलं. पूर्ण आता मी हा शिजलेला भात त्याच्यावरती टाकला आणि छान असा पसरवून घेतला. भात बघा तेल टाकल्यामुळे असा छान सुटसुटीत शिजतो. आता हे पूर्ण असं थोडंसं प्रेस करून, म्हणजे हवा बिलकुल राहिली नाही पाहिजे असं प्रेस करून भाताचा लेअर लावून घ्यायचं. मग त्याच्यावरती मी तळलेला हा कांदा टाकला आणि थोडंसं कोथिंबीर आणि पुदिना पण चिरून घेतलेला होता तो पण असं वरून टाकला. मग थोडंसं तूप टाकलं. तूप टाकलं की छान टेस्ट येते बिर्याणीला. तर साधारण मी इथे चार चमचे तूप टाकलेलं आहे. नंतर ना एका वाटीमध्ये थोडासा केशरी कलर पाण्यात मिक्स करून घेतला, ते पण थोडंसं असं टाकलं आणि भाताला छान कलर येतो. मग शेगडी पेटलेली होती त्यातलेच कोळसा घेऊन वाटीत ठेवलं, थोडंसं तूप टाकलं आणि लगेच मी झाकण झाकलं, म्हणजे जेणेकरून स्मोकी फ्लेवर यावा. आणि मग शेगडीवरती थोडंसं दमायला ठेवलं आणि वरून त्याच्यावरती मी बत्ता ठेवला की जेणेकरून वजनाने वाफ कोंडली जावी. आता आपलं झालेलं आहे हे मी शेगडीवर पातेलं उतरून घेतलं. तर बघा कसे मस्त अगदी झाले, खूप छान. तर आता चला टेस्ट करून बघूया. बघा कसं छान सुटसुटीत आणि छान वाफ आणि एकदम गरम गरम आहे. चिकन पण एकदम छान शिजलं आहे. हे कांदा, टोमॅटो आणि दह्याची कोशिंबीर पण बनवली आहे. तर चला टेस्ट करते. वाव, मस्त. नक्की ट्राय करा.